गेले अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेले, काँग्रेसला विजय मिळवून दिलेले 3 वेळेचे विधानसभा सदस्य, ज्यांनी जालना जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे पाळंमुळे रोवले, नगरपालिकेपासून तर जिल्हा परिषद, नगरपालिका आणि विधानसभेमध्ये एकमेव जालना जिल्ह्यामध्ये नेता जर त्यावेळेस कोणी असेल तर ते कैलास गोरंट्याल हे आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. आम्ही त्यांचं स्वागत करतो. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर ते खुश आहेत. त्यांना काम करण्याची पद्धत मान्य आहे. भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा आहे तीही त्यांना मान्य आहे. खरं तर त्यांचे कुटुंब आहे हे पूर्वीच जनसंघापासून भारतीय जनता पार्टीचं कुटुंब होतं. कैलास गोरंट्यालनी सुद्धा एबीपीचं काम केलं होतं. त्यांचे काका व्यंकटजी गोरंट्याल हे जालना नगरपालिकेमध्ये जनसंघाचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. अशा एक कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो. जी भारतीय जनता पार्टीची विचारधारा आहे, भारतीय जनता पार्टीचं ध्येय धोरण आहे, हे ध्येय धोरण मान्य आहे. बघितलं असेल की ऑपरेशन सिंदूर नंतर देशभरामध्ये जे वातावरण तयार झालं आणि मोदीजीवर देशातल्या आणि जगातल्या सर्व देशाने जो विश्वास दाखवला, त्या युद्धानंतर जे काही जनतेमध्ये परिणाम झाला तोच परिणाम आज कैलास गोरंट्याल यांच्यामध्ये सुद्धा दिसून येतो. मला असं वाटतं की ते येण्यानं भारतीय जनता पार्टी केवळ जालनाच नाही तर मराठवाड्यामध्ये सुद्धा त्यांच्या या प्रवेशाचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही. आज कैलास गोरंट्याल आले, त्यांचे सर्व कार्यकर्ते आले आणि पुढच्या काळात.